शिवसेनेला बारा खाते मिळणार शिवसेनेची बारा खाते कुठली असतील हे आपण जाणून घेणार आहोत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नगर विकास खातं मिळणार आहे तर गृहनिर्माण उद्योग पर्यटन खाते देखील शिवसेनेच्या वाट्याला जाणार आहेत आरोग्यशाले शिक्षण खातं देखील शिवसेनेकडेच कायम राहणार आहे सार्वजनिक बांधकाम अर्थात सार्वजनिक उपक्रम वगळून पाणी पुरवठा खातंही शिवसेनेकडेच राहणार आहे जलसंधारण मराठी भाषा खनिकर्म माझी सैनिक कल्याण खाते ही शिवसेनेच्या वाट्याला जाणार आहे बारा आमदारांना मंत्री फोन गेले आहेत प्रताप सरनाईक योगेश कदम यांना मंत्रीपदाची लॉटरी लागली आशिष जायस्वाल भरत गोगावले मंत्रीपदाची संधी मिळताना दिसते त्यासोबत उदय सामंत शंभूराज देसाई आणि दादा भुसे यांना पुन्हा मंत्रिपद मिळणार आहे गुलाबराव पाटील हे देखील मंत्रीपद कायम राखण्यात यशस्वी ठरलेले आहेत प्रताप सरनाईक उदय सामंत आणि योगेश कदम यांना मंत्रीपदाची लॉटरी लागली तर शंभूराज देसाई भरत गोगावले आणि आशिष जयस्वाल हे देखील मंत्रिमंडळात आपल्याला पाहायला मिळतील त्याशिवाय प्रकाश आंबेडकर आणि दादा भुसे यांचाही मंत्रिमंडळात समावेश होईल तर संजय राठोड आणि गुलाबराव पाटील हेही आपल्याला मंत्रिमंडळात पाहायला मिळतील